गाया घातल्या त्याच्या अंगावर पोरगा बायटीत झाला त्याला पोलीस संरक्षण नाही आता भाऊ कुणाचं पण आहे तुमचा दबाव आहे का आमदाराचा त्या पुढच्या दबाव आहे का कस, सांगा आम्हाला आम्ही आहे तिथं तयार कसं संरक्षण करायचं सांगा साहेब आपण रात्री चाललेल्या पोराला उचलून अपहरण करून मारलंय तुमची गाडी नसती आली तर मेला असता तो हो मेला असता पण ह्याला ही फायदा का उभा राहती ही पैदा का उभा राहते साहेब मला सांगा याचे संघटन हिंदू प्रतिष्ठान कसं का काय चालतंय काय त्याच सामाजिक कार्य हिंदू प्रतिष्ठानच गोरक्षक झाला म्हणून मारहाणी चालू सुप्रीम कोर्टाचा जजमेंट मी तुम्हाला पाठवतो त्यांना अधिकार नाही किती दिवस सहन करायचं आम्ही होता शहरात होता का तडीपार का नाही त्या वेणीला आमच्या पोरानी झेंडा लावला वेणीला तर त्याला तडीपार केलं साहेब तडीपार केलं त्या भीम सैनिकाला एक तीनशे सात आहे का त्याच्यावर ह्याच्यावर त्याला तडीपार आणि या एमपीटी वाल्याला शहरात जागा शंभर भयंकर झालेलं साहेब कायदा होत सु आणि पोलिसांवरला विश्वास उडाला ना काही राहायचा नाही साहेब मला सांगा चो चो थे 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 या काही जगायचं कुणाच्या भरोसा तुमच्या पर्याय मग तो कसा काय मोका मागणी आरोपीवर मोका लावा सुट्टी देऊ नका त्यानंतर त्याच्या घरावर बुलडोजर चालवा त्यांनी काय कृत्य केलं अरे व्हिडिओ काढायचा अर्थ तुम्हाला व्हायरल करायचंय भयभीत करायचंय निवडणूक आहेत म्हणून तुम्ही आमचा वापर अजेंडा साठी करणार आमदार ते भेटायला गेल ना ते तुमचा रोल नाही पण ही पद्धत नाही हो मानवता आहे मानवता जिवंत आहे साहेब आज त्या बाप नाही त्यांनी काम नाही केलं तर आई जगणार नाही आणि त्याला भोंगळ करून मारलंय नाकाचं हाड मोडलंय आजही त्याला तुमच्या पोलीस स्टेशनला तो कोणतरी एक आरोपी डोळे वाटारून गेला सीसीटीव्ही काढा त्यांनी मला सांगितलं नाही एकालाही सोडू नका याचा मास्टर माइंड असल्याशिवाय झालं नाही त्याचे व्हिडीआर सीडीआर चेक करा त्याला कोण पैसा पुरवतोय त्याला कोण ताकद देतोय या सगळ्याचे त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि याच्यामध्ये ऍक्ट सुद्धा लावा का तो दलित आणि आहे का मुस्लिमांसाठीच आहे का युएपीए ऍक्ट लावा राऊदे पाणी आणि पीडितांना पोलीस संरक्षण द्या नेहमी झाले आणि <coughs> त्याच्यात हिंदू प्रतिष्ठान नावाचं संघटन ते बंद करा हिंदू राष्ट्र सगळ्या वेगवेगळ्या नावाने काढून दहशत पासवायचं काम झालंय पहिलगामला काय विचारला धर्म तिथं धर्म विचारला हे आतंकवादी घोषित करा यांना शिक्का मारा आतंकवाद्याचा त्याशिवाय हे महाराष्ट्रात फिरणं बंद होईल आणि कार्यालय जप्त करा काय डॉक्युमेंट आहे त्याच्याकडे रोजी विचारधारा आहे फोन पुरवतोय त्याला रसद बँक खाते खोला वेगवेगळे बडकाव लोक इथं आणायचे खांबला तुमचीच परमिशन द्यायची रॅल्या काढायच्या मी पूर्ण वाकाउंट वॉच केलं तर आश्चर्य वाटलं की तुम्ही गप्प काय इथं सुद्धा अन्याय बाबू साहब के में नहीं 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 चलेगी, चलेगी, चलेगी। बाबू साहब के में में नहीं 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 चलेगी, चलेगी, चलेगी। चलेगी, चलेगी, चलेगी। बाबू साहब के दस पे सांगावर पोरगा माहिती झाला त्याला पोलीस संरक्षण नाही आता भाऊ